वंश न्यूज दलित पीडित व शोषित जनतेचा केलेला घोटाळा आहे त्यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिक्शनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मॅसेज जाणार नाही याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी इव्हिडन्सची केस आहे त्याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मॅसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सहीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही कुठं जनतेचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे असा शेत कोर्टाने नी आपल्या निरीक्षणास स्पष्ट म्हटलं सेशन्स कोर्टाने मान्य की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा पैसा इन्वॉल्व्ह होता त्याची काळजी घ्या घेण्यात आलेली नाही त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही हिंदी हिंदी काय काय त्यांच्याकडे पर्याय कायदेशीर कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्यावरुद्धी हिंदी हा अतिशय फुल माइंडने केलेला घोटाळा आहे त्यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिशनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मॅसेज जाणार नाही याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी इव्हिडन्सची केस आहे त्याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सहीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही कुठे जनतेचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे असं मत हो। शेत कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं सेशन्स कोर्टाने मान्य की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा पैसा इन्वॉल्व्ह होता त्याची काळजी घेण्यात आलेली नाही त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही हिंदी हिंदी काय काय त्यांच्याकडे पर्याय कायदेशीर कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्याविरोधात हा अतिशय फुल माइंडने केलेला घोटाळा आहे त्यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे त्यामुळे या क्षणी त्या या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिशनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मॅसेज जाणार नाही याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी इव्हिडन्सची केस आहे त्याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे त्यामुळे खालच्या न्यायालयीन जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सहीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही कुठे जनतेचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे असं मत शेत कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं सेशन्स कोर्टाने मान्य की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा पैसा इन्वॉल्व्ह होता त्याची काळजी घेण्यात आलेली नाही त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही हिंदी हिंदी काय त्यांच्याकडे कायदेशीर पर्याय कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्या विरुद्ध अतिशय फुल माइंडने केलेला घोटाळा आहे त्यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिक्शनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मॅसेज जाणार नाही त्याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी इव्हिडन्सची केस आहे याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही कुठं जनतेचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे असा मत शेत कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं सेशन्स कोर्टाने मान्य की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा प पैसा इन्वॉल्व्ह होता त्याची काळजी घा घेण्यात आलेली नाही त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही हिंदी हिंदी काय त्यांच्याकडे कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्याविरुद्ध